शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत ऊस रोप लागवड जी काही आपल्याला करायची आहे तर मनुष्यबळ भेटना गेले, तर इथं कृषिभूषण आदरणीय पांडुरंग आबा आवाड तथा कारखान्याचे नॅचरल शुगरचे संचालक आदरणीय पांडुरंग आबा आवाडनी इथं एक नवीन प्रयोग सुरू केलेला आहे. ते आपण पाहू शकतो की ऊस रोप लागवडीसाठी इथं त्यांनी यंत्राचा जो आहे तो वापर केलेला आहे. तर यंत्र आपण पाहू शकतो कशा पद्धतीने जे आहे ते हे लागवड चालू आहे. अवघ्या फक्त दोन व्यक्ती, एक ट्रॅक्टर आणि हे यंत्र एवढ्याच साधनांचा अवलंब करून किंवा वापर करून जे आहे ते इथं लागवड चालू आहे. आपण इथं बघू शकता, इथं सगळीकडे जर जर बघितलं तर इथं उत्कृष्ट अशी ऊस रोप लागवड झालेली आहे. आणि आपण इथं जर बघितलं तर एकदम सरळ असं एक सरीमध्ये आणि एकदम योग्य अंतरामध्ये आपण जर बघितलं तर इथं प्रत्येक ठिकाणी जे आहे ते एकदम उत्कृष्ट पद्धतीनं जे आहे ते रोप लागवड झालेली आहे. तर ह्या यंत्राच्या ह्याच्यात जर पाहायला गेलं तर हे दोन चाकं जे आहे ते लावलेलं रोप जे आहे ते दाबण्यासाठी ते मदत करतात आणि एक व्यक्ती जे आहे ते अशा पद्धतीनं बसून ह्या ट्रेमध्ये ठेवलेले रोपं जे आहे ते कंटिन्यू आपल्याला अपेक्षित असलेल्या अंतरावर जे आहे तिथे लागण जे आहे ते करतात. तर ह्याच्या संदर्भात जी आहे ते ही जी काही म्हणजे त्यांनी जी काही लागवड केलेली आहे त्याच्या संदर्भात जे आहे ते आपण आता माहिती घेऊ कशा पद्धतीने त्यांनी इथलं नियोजन केलेलं आहे. तर आबा, इथं जी काही ही ऊस रोप लागवड चालू आहे यंत्राच्या माध्यमातून, तर हे लागवड करण्यापूर्वी शेतकऱ्यांनी कशा पद्धतीनं नियोजन केलं पाहिजे? सोयाबीन कापणी झाल्यापासून पुढचं कशा पद्धतीनं खत व्यवस्थापन असेल, ड्रीप वॉटर पाणी व्यवस्थापन, तर त्या संदर्भात काय सांगाल?
आता हा जो प्लॉट आहे, हा प्लॉटला सोयाबीन केलेलं होतं आणि इथलं सगळं सोयाबीन हे मशीन हार्वेस्ट केलेलं आहे. <coughs> मशीन हार्वेस्ट केल्यानंतर ह्या पूर्ण प्लॉटची नांगरणी केलेली आहे. नांगरणी केल्यानंतर पलटी फाळणं सगळं नांगरलं आहे. नांगरणी झाल्यानंतर ह्याला रोटरनं रोटावेटर करून रान तयार करून घेतलेलं आहे आणि रान तयार करून त्याच्यामध्ये सरी जी आहे ही सरी थोडीशी हलकी आहे, म्हणजे फार खोल काढलेली नाही. आपलं BBF पेरणी यंत्र जे आहे त्या पेरणी यंत्राच्या साहाय्यानं ही सरी सगळी काढलेली आहे. आणि मग सरी काढून त्या रोप लागवडीसाठी हे पूर्ण ड्रीप अगोदर अंथरून घेतलं, ड्रीप जोडून घेतलं आणि ड्रीप जोडून घेतल्यानंतर एक साधारणतः 4 ते 5 तास हे ड्रीप चालवून हे सरी सगळी भिजवून घेतलेली आहे. आणि सरी भिजवण्याच्या अगोदर या ठिकाणी जो आपण बेसल डोस किंवा सरी डोस म्हणतो, हा सरी डोस आपण या ठिकाणी टाकण्यासाठी एक साधारणपणे 1 एकरला एक 4 बॅग ग्रीन हार्वेस्ट, त्याच्यासोबत DAP हा 2 बॅग आणि पोटॅश त्यामध्ये आपण साधारणतः 1 बॅग टाकलेला आहे. त्याच्यासोबत दुय्यम अन्नद्रव्य जे आपण म्हणतो ते सारथी म्हणून जे आहे ते मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि सल्फरची 50 किलोची बॅग त्याच्यासोबत टाकल्यानंतर आपलं सूक्ष्म अन्नद्रव्याची 10 किलोची बॅग, ते न्यूट्रिविन या नावानं मिळते, बाजारामध्ये भरपूर आहेत. तर त्यामध्ये 10 किलोची ते बॅग असं सगळं मिक्स करून आपण सरीमध्ये बेसल डोस टाकून नंतर ड्रिपनं तो भिजवून घेतलेला आहे. आणि हा सरी डोस भिजवल्यानंतर वापसा कंडिशन आली की रोपं आल्यानंतर ही रोपं आपण या ठिकाणी सगळी आता बघितलं तुम्ही मशीनवर आपण सगळं हे लागवड या ठिकाणी करतोय. खरं म्हणजे आता यावर्षी बऱ्याचशा शेतकऱ्यांना अनुभव असा आलेला आहे, आता कांडी लागवड जर म्हणलं तर जवळपास 7,000-8,000 रुपये प्रति एकर हे लागवडीचा मजुरीचा दर झालेला आहे. त्याच्यानंतर बियाण्याचा खर्च वेगळा आहे, त्याचा वाहतुकीचा खर्च वेगळा आहे. साधारण 15-16 हजार रुपये एक साधारणपणे एक एकरचा खर्च हा लागवडीचा या ठिकाणी होत आहे. आणि मग आता त्याच्यावर रोपाच्या दृष्टिकोनातून जर विचार झाला तर आपल्या नॅचरल शुगर कारखान्यानं खरं म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्याच्या माध्यमातून आदरणीय ठोंबरे साहेबांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो की हा महाराष्ट्रातला तसा एकमेव कारखाना म्हणायला हरकत नाही जो रोपाला सबसिडी देतो. कारण आता परवाच 2-3 दिवसापूर्वी येळेकर साहेबांनी आम्ही बरेचसे कारखाने पण बघितले त्या ठिकाणी, पण सबसिडी कोण कुठला कारखाना काही देत नाही. तर आपण या ठिकाणी जे काही व्हरायटी आपण लागवड करतोय कारखान्याच्या माध्यमातून 86-032 असेल, 10,001 असेल, 8005 आहे, 15-012 आहे, 13-007 आहे. तर याचे जे काही दर आपण त्या नर्सरीवाल्याशी ठरवलेले आहेत, या दृष्टिकोनातून माझी वैयक्तिक जी लागवड आहे, मी 5 एकर 10,001ची लागवड माझी झालेली आहे. त्याला जवळपास 1 महिना त्या लागवडीला झालेला आहे. एक 8 दिवसापूर्वी 86-032 या व्हरायटीची पण लागवड झालेली आहे. आणि आता हे जे काय लागवड या ठिकाणी चालू आहे 15-012 या व्हरायटीची या ठिकाणी लागवड आहे. तर एक साधारण 1.5 ते 1.75 फूट या अंतरावर हे आपण बघतो ते रोपं या ठिकाणी लागवड त्या ठिकाणी झालेली आहे. आता मशीननं लागवडीमधला जो काय खर्च आहे <coughs> तसा खर्च आपण जर पाहिलं तर फक्त 3च माणसं या ठिकाणी चालू आहेत. एक ट्रॅक्टर चालवणारा आहे, एक रोप ठेवणारा आहे आणि एक रोप आणून देणार आहे. आणि साधारण 1 एकरला फार झालं तर एक 2.5 ते 3 लिटर डिझेल लागतं, म्हणजे साधारण 300 रुपये डिझेलचे आणि तिघा जणाचे जरी म्हणलं 500 रुपये जरी हजेरी धरली तर 5 तारीख 15 आणि 3 18 म्हणलं तरी कमी अधिक गृहीत धरलं तर आपण 2000 रुपयामध्ये या ठिकाणी आपल्याला 1 एकरची लागवड या मशीनच्या सहाय्यानं होते. हे जे मशीन आहे हे मशीन रोहित ॲग्रो कंपनी म्हणून आहे पुण्याला, त्यांनी ते तयार केलेलं आहे आणि आमचे मावसभाऊ आहेत त्यांनी ते विकत स्वतः घेतलेलं आहे. एक साधारण आज रोजी म्हटलं तर एक 1.5 लाख रुपये या मशीनची किंमत आहे. परंतु जर विचार केला आपल्याला 7 ते 8 हजार रुपये प्रति एकर आणि ज्याला समजा 50 एकर वगैरे जर ऊस लावायचा असेल तर त्याचा जर विचार केला तर मला वाटतं पैसे नक्कीच या ठिकाणी त्याचे मशीनचे फिटून जाणार आहेत. आणि एक दिवसामध्ये एक आता जी लागवड चालू आहे ती साधारण 2.5 एकर 2.5 एकरची लागवड हे सकाळी एक 9-10ला सुरू केलं तर संध्याकाळी 5-5:30पर्यंत 2.5 एकरची लागवड या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी होते. वापसा कंडिशन झाल्यामुळं रोपं व्यवस्थित सुरू होतात. या ठिकाणी आपण जर पाहिलं, आता ही जी रोपं आहेत, आता ही रोपं बघा, हे जर वडून बघितली तर हे वडत नाही, म्हणजे प्रेस पण झालेली आहेत.
बरोबर आहे.
म्हणजे असं की काही वेळेस कसं असतं की आपण रोपाला मजूर लावून त्याला दाबायला सांगतो, त्याची हवा निघाली पाहिजे.
हो.
तर या मशीनच्या पाठीमागं जी काही दोन चाकं आहेत, त्या मशीननं रोप सोडलं की ती दोन चाकं त्याला ते प्रेस करतात आणि प्रेस केल्यामुळं रोपंसुद्धा या ठिकाणी दाबून निघाल्यामुळं याचा काही कुठला परिणाम या ठिकाणी होत नाही.
बरोबर.
आणि रोप लागवड आता हे झाली की लगेच ड्रिपची लाईन त्या ठिकाणी टाकून आपण त्याला पुन्हा पाणी या ठिकाणी देऊ शकतो. आता जे काही लागवड करणारे जे शेतकरी आहेत त्यांनाही माझी विनंती राहील, ज्यांनी ज्यांनी रोप लागवडी केलेल्या आहेत तर याला आपण आळवणी केली पाहिजे. रोप लागवड झाल्यानंतर आपण जर त्या ठिकाणी 12-61-0 आहे किंवा त्या ठिकाणी 19-19 आहे, 1 एकरला 2 किलो आणि त्याच्यासोबत आपण 22 टीन आणि क्लोरो म्हणजे एक तुम्हाला फंगीसाईडचं पाहिजे तुम्हाला, म्हणजे बुरशीनाशक आणि कीटनाशक हे दोन घेऊन जर आपण त्यासोबत आणखी जर आपण त्या ठिकाणी ह्युमिक ॲसिड याचं मिश्रण करून एक 400 लिटर पाण्यामध्ये जर सगळ्याला म्हणजे साधारण 80 ते 100 मिली एका रोपाला आपलं औषध पडलं पाहिजे. या दृष्टीने जर ड्रेंचिंग केलं तर यामध्ये पुढचं जी काय खोडकीड वगैरे आपल्याला येणारी आहे आणि पांढरी मुळी ह्युमिक ॲसिड दिल्यामुळं वाढीसाठी आपल्याला त्या ठिकाणी ह्युमिक ॲसिडमुळं पांढरी मुळी लवकर या ठिकाणी चालू होते. तर हे करणं अतिशय गरजेचं आहे. हे शेतकऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी रोप लागवड केलेली आहे त्या सगळ्यांनी या पद्धतीनं जर केलं तर निश्चितपणे आपल्याला याचा फायदा अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होणार आहे. भविष्यामध्ये मजुराचा प्रश्न आहे, आपण सगळ्यांनी बघतोय. तर माझी एक विनंती राहील की शेतकऱ्यांनी शक्यतो आपण आता मेकॅनायझेशनकडे गेलं पाहिजे. जर छोटे मोठे शेतकरी असतील तर त्यांनी एक ग्रुप तयार त्या ठिकाणी शेतकऱ्याचा करावा, 20 शेतकऱ्यांचा, आणि कॉन्ट्रीब्युशन करून जर आपण इक्विपमेंट घेतली तर निश्चितपणे सगळ्यांचा त्या ठिकाणी फायदा होणार आहे. कारण भविष्यामध्ये जे काही शासकीय योजना आहेत आपण सगळ्यांनी बघतोय ते आता सगळं त्यांना मिळत असल्यामुळं मजूर आपल्याकडे उपलब्ध होणार नाही आणि आपल्याला लागवडी लवकर करणं असेल किंवा इतर मशागती आता भविष्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर माझ्याकडं सगळंच आहे. आता याच्यावर ऊसावर स्प्रे करायचं असेल तर ट्रॅक्टरला जोडून केलेलं आहे, खत पेरणीचे यंत्र त्या ठिकाणी, हुडकी छाटाचे यंत्र त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे जवळपास 80% ते 85% काम हे माझं सगळं मशिनरीवर होतं आणि 15 ते 20% काम फक्त मजुरावर करावं लागतं. त्यामुळं या ठिकाणी मजुरीवरला खर्च बराचसा कमी होतो आणि महत्त्वाचं म्हणजे मजुरीवरला खर्च होऊन मशिनरीमध्ये जे आहे ते तुमचं योग्य वेळेमध्ये आणि पाहिजे त्यावेळेस आणि ड्रीपमुळं पाहिजे त्यावेळेस पाणी आणि पिकाच्या गरजेनुसार पाणी देण्याची व्यवस्था या ठिकाणी होते. आणि निश्चितपणे आपल्याला एक एकरला 15 ते 20% या पद्धतीने केलं तर उत्पादनामध्ये नक्की गॅरंटेड उत्पादन या ठिकाणी आपलं वाढू शकतं. एवढी शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की या दृष्टीनं आपण आपलं नियोजन करावं ही विनंती.